श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की ज्या लोकांचे जन्मतारीख 4, 13, 22 आणि 31 आहे अशा लोकांचा जन्मांक हा 4 असतो. मग या 4 जन्मांकाविषयी त्यांच्याविषयी संपूर्ण माहिती आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मग त्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येणार, तर त्यामध्ये त्या लोकांची वैशिष्ट्ये, त्यांनी व्यवसाय कोणता करावा, शुभ अंक, शुभ वार, शुभ रंग, शुभ रत्न, शुभ मंत्र, त्यांनी विशेष कोणती काळजी घ्यायला हवी याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 4, 13, 22 आणि 31 या तारखांना झालेला असतो त्यांचा जन्मांक हा 4 असतो. त्यांचा स्वामी हर्षल ग्रह असतो आणि हा हर्षल ग्रह सूर्याशी अतिशय जवळीक साधतो आणि सांगायचं झालं तर सूर्यासारख्या तेजस्वी प्रखर असतात. या व्यक्तींची वैशिष्ट्ये म्हणजेच या व्यक्ती दुसऱ्यांची भांडाफोड करण्यात, वेगवेगळ्या बाबतीमध्ये स्फोट करण्यात सतत पुढे असतात. यांच्या आयुष्यात काहीसं विचित्र अशा घटना घडत असतात. उलथापालथ, उठाठेवी यांच्या आयुष्यात नेहमी होत असतात. आयुष्यात अनेकदा बरे वाईट अनुभव यांच्या वाटेला येतात. छोट्या छोट्या गोष्टीतही यांच्या वाटेला हा संघर्षच असतो. पैसा खर्च करण्यात यांचा हात अतिशय पुढे असतो. एवढे असूनही यांच्याजवळ आवश्यक तेवढा पैसा हा असतोच. नवीन नवीन कल्पना यांना खूप आवडतात आणि त्याप्रमाणे ते कार्य करतात आणि त्यामध्ये यशस्वीसुद्धा होतात. कोणत्याही गोष्टीमध्ये पटकन हो किंवा नाही हे लोक बोलत नाहीत. प्रत्येक बाबतीत विनाकारण विरोधी भूमिकेमुळे ते खलनायक म्हणून मिरवले जातात. पैसा साठवणे हे यांना फार कठीण काम वाटते. याउलट पैसा खर्च करणे आणि वेगवेगळ्या मार्गाने खर्च करणे हे या लोकांना अतिशय चांगले ठाऊक असते. कामाच्या ठिकाणी लोक यांना भारी केस म्हणून ओळखतात. जीवनातील रूढी, परंपरा, बंधने तोडणे हेच यांचे एकमेव ध्येय असते असे म्हणायला हरकत नाही. म्हणजे जर का रूढी आणि बंधने जर का कोणी तोडत असेल तर त्यापैकी 4 क्रमांकाचे लोक अतिशय पुढे असतात. 4 हा अंक एकसारखाच असतो, त्यामुळे एकसारखीच त्यांची गुणधर्म असतात आणि एकाच नाण्याच्या या दोन बाजू आहेत असं म्हणायला हरकत नाही. आपले विचार दुसऱ्यावर लादण्याची वृत्ती यांच्यात असते. प्रत्येक गोष्टीत अत्यंत बारकाईने हे लोक निरीक्षण करतात. सतत विरोधाभास यामुळे खूप शत्रू निर्माण होतात. यांच्या आयुष्यातील शुभ अंक जर कोणते असतील तर 4, 13, 22 आणि 31 हीच जन्मतारीख असणाऱ्या व्यक्ती यांच्यासाठी फार शुभ असतात. याशिवाय जर का अजून शुभ कोणत्या गोष्टी असतील, शुभ नंबर कोणते असतील तर 1, 2 आणि 7. आता या 4 क्रमांकाच्या अंकाने कोणाशी लग्न करावे, तसे ज्या व्यक्तीची जन्मतारीख 1, 2, 7 आणि 4 असेल त्या व्यक्तींशी कोणत्याही गोष्टीमध्ये भागीदारी किंवा लग्न या सर्व गोष्टी यांच्यासाठी उपयुक्त ठरतात. यांचा शुभवार जर का कोणता असेल तर शनिवार, रविवार आणि सोमवार. आणि जर का शनिवार, रविवार आणि सोमवार या दिवशी 1, 2, 7, 11, 16, 19, 20, 25, 27, 29 आणि 31 यापैकी जर का कोणती तारीख आली तर तो दिवस त्यांच्यासाठी अतिशय शुभ असतो. शुभ रंग कोणता? तर हलके सर्व रंग जसे की निळा, भुरा, खाकी यांच्यासाठी अतिशय चांगले असतात. शुभ रत्न यांच्यासाठी कोणते असेल तर ते नीलम असते. शुभ मंत्र यांच्यासाठी कोणता असेल तर ओम गं गणपते नमः म्हणजेच यांचे आराध्य दैवत गणपती बाप्पा आहेत. गणपती बाप्पांची विशेष कृपा या व्यक्तींवर होत असते. या लोकांनी विशेष कोणती काळजी घ्यायला हवी? यांच्या आयुष्यामध्ये भरपूर पैसा नसतो, पण त्यांना आवश्यक तेवढा पैसा नक्कीच यांच्याजवळ असतो. पैसा मिळवण्याची आस असते. पैसा मिळवण्यासाठी चुकीचा मार्ग अवलंबू नका. प्रत्येक गोष्टीत विरोध पत्करणे योग्य नसते. या गोष्टींचा विचार करायला हवा. त्यामुळे प्रत्येकाच्या प्रत्येक गोष्टीत विरोध करणे टाळावे. कधीकधी समोरच्याची स्तुतीसुद्धा करावी. सगळ्या गोष्टी तोंडावर बोलू नये, यामुळे तुम्हीच वाईट व्हाल. कधीकधी दुसऱ्यांचासुद्धा विचार करावा. नेहमी हेकेखोरपणा करणे टाळावे. अशा प्रकारे त्या व्यक्तीची जन्मतारीख 4, 13, 22 आणि 31 आहे. या लोकांविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.